धरणातील निसर्गामुळे कृष्णा नदीतील पाण्याच्या पातळीत वाढ. उदगावच्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. धरण क्षेत्रातील पाऊस आणि पाण्याचा विसर्ग यामुळे पाणी पातळी वाढत आहे. पाण्याने तुडुंब भरलेल्या कृष्णेच्या जलाशयाचे सौंदर्य पाहण्यासाठी सांगली भागातील नागरिक अंकली पुलावर गर्दी करताना दिसत आहेत. कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात गेली चार दिवस पाऊस सुरू आहे. कोयना चांदोली धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे उदगावजवळ कृष्णा नदीतील पाण्याची पातळी वाढली आहे. उदगाव अंकली पुलावरून कृष्णेच्या पसरलेल्या पाण्याचे विहंगम दृश्य पाहण्यासाठी निसर्गप्रेमी नागरिक उदगाव अंकली पुलावर गर्दी करताना दिसत आहेत. कृष्णेच्या काठावरील रामलिंग मंदिर, कृष्णा नदीवरून धुरांच्या रेषा काढत जाणारी रेल्वे आणि कृष्णा नदीतून वाहणारे पाणी, मध्येच होणारे बदकांचे दर्शन यामुळे उदगाव अंकली पूल सध्या पर्यटन स्थळच बनले आहे. महानकार्य न्यूजसाठी उदगावहून संदीप इंगळे.